त्यामध्ये मराठा नव्हता, त्यामध्ये माळी बांधव नव्हता, त्यामध्ये तेली बांधव सुद्धा नव्हता. म्हणजे पहिले मूळ जे एकशे ऐंशी आहे त्याच्यामध्ये मराठा नावाची जात नव्हती, माळी नावाची जात नव्हती, तेली नावाची जात नव्हती. पण त्या यादीमध्ये त्र्याऐंशी नंबरवर कुणबी नावाची जात होती. कुणबी म्हणजेच मराठे. म्हणून माझं या लोकांना सांगणं आहे की समाज बांधवांचं ओबीसींचे डोकं भडकवू नका, त्या बिचाऱ्या निष्पाप लोकांना खोटा इतिहास सांगू नका, कारण त्यांच्या अगोदर आपण आरक्षणाच्या बसमध्ये त्र्याऐंशी नंबरवर त्र्याऐंशी नंबरवर बसमध्ये आपण होतो. पण त्याच्यानंतर काही महिन्यामध्येच म्हणजे तेरा एप्रिल एकोणीसशे अडुसष्ट ला शासनाने एक जी आर काढला आणि पहिले जे तीन प्रवासी उतरवलेले होते, पहिल्यांदा मराठा, माळी आणि तेली, त्या सदुसष्टच्या अगोदरच्या यादीमध्ये होते. तर पहिल्यांदा जे तीन प्रवासी होते यांना जे बाहेर काढलं होतं एकशे ऐंशी मध्ये, म्हणजे एकशे ऐंशी यादी यादीमध्ये, त्या तीन पैकी एकशे ब्याऐंशी क्रमांकावर तेली आणि एकशे त्र्याऐंशी क्रमांकावर माळी घेतला आणि एकशे एक्क्याऐंशी क्रमांकावर असलेला मराठा, म्हणजे लाईनमध्ये सगळ्यात पुढे असलेला मराठा, याला त्या आरक्षणाच्या बसमधून बाहेर काढलं. म्हणजे आरक्षणाच्या बसमधून आपण रांगेमध्ये आपण सगळ्यात पुढे असताना, तुम्हाला नेहमीची पद्धत माहिती आहे, कोणीतरी येतं खिडकीतून रुमाल टाकतं, त्या लाईनवाल्याला मध्ये पहिला माणूस बी बसत नाही, इतके रुमाल पडतात. तसं यांनी रुमाल टाकला आणि आरक्षण पकडलं आणि त्याच्यानंतर सांगितलं की तुम्ही आरक्षणामध्ये नाही. आणि आता त्यांचे ते नेते, तुम्हाला माहिती आहे, काय नाव घ्यायची गरज नाही, त्याच्यावर व्हिडिओज बनवला मी एक वेगळा, तिथे घेतलेले नाव, इथं मला घ्यावं पण वाटत नाही. तर त्या नेत्याने सांगायला सुरुवात केली सगळ्यांना, त्यांनी सांगितलं की आता बस फुल झाली, बस फुल झाली, आता इथं मराठा मावणार कसा, मावणार कसा. अरे राजा, जागाच आम्ही करून दिली, आम्हाला बाहेर काढलं, आता आम्ही सोबत या म्हणतो. आणि हे काही चुकीचं बोलत नाही, मी मागच्या वेळेसही बोललो, हे ओबीसी बांधवांनी देखील लक्षात घेतलं पाहिजे की ओबीसी बांधव असेल किंवा मराठा बांधव असेल तर यामधल्या आरक्षणाचा लाभ फक्त गरिबांना मिळणार आहे, श्रीमंतांना मिळणार नाही. त्यामुळे तुम्ही आडवं आलं नाही पाहिजे. आज होतं काय, एखादा ओबीसी बांधवांचा मुलगा एमबीबीएस ला लागला, फ्री सीट मध्ये जरी लागला तरीही एमबीबीएस ला ओबीसी बांधवाचा मुलगा लागला की तो पेढे वाटतो, कारण त्याला चिंता नसते. पण फ्री सीटमध्ये जरी मराठ्यांचा मुलगा लागला तर तो पेढे वाटत नाही, कारण एमबीबीएस ला फ्री सीटमध्ये सुद्धा जवळपास एक लाख ऐंशी हजाराच्या आसपास वर्षाला फीस असते आणि हॉस्टेल वगैरे धरलं तर पाच लाख रुपयापर्यंत खर्च लागतो. तो माणूस पेढे वाटत नाही मुलगा लागला म्हणून मराठा बांधव तो सातबारा घेतो आणि सावकार पाहतो, नाही तर जमिनीला ग्राहक पाहतो. हे तुम्हाला ओबीसी बांधवांना दिसत नाही का? कोणीतरी येडं चाळं करतं, तिकडे काहीतरी बोलतं, काय संबंध आहे? आणि याच्यामध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की हा लढा जो आहे हा फक्त एकोणीस टक्के ओबीसी मधला आहे, तुम्हाला बाकीचं बोलायचं नाही. पण ह्या लढ्यासाठी जे तुमचे तरुण बांधव उभे आहेत त्यांच्या पाठीशी राहा. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट की कोणाच्याही विरोधात आपल्याला लढायचं नाही.
आपण आपल्या हक्कासाठी लढतोय, आपल्याला कोणाच्याही विरोधात लढायचं नाही. माझे शब्द लक्षात ठेवा. ज्यावेळेस आरक्षण मिळेल त्यानंतर महिन्याभरानंतर मग हे विरोध करणारे जे बाकीचे काही ओबीसी थोडेफार बांधव असतील, बांधव म्हणण्यापेक्षा यांचे नेते असतील, यांनी आपल्या कितीही फूट पाडली तरीही नंतर आपण सगळे पहिल्यासारखे राहणार आहोत. म्हणून आता एकमेकांच्या विरुद्ध बोलून, एकमेकांच्या विरुद्ध घोषणा करून इथे होत नाही, मला माहिती आहे, पण ते होऊ देऊ नका आणि मतभेद होऊ देऊ नका. मतभेद तुमच्या आरक्षणाच्या मुद्द्यावर असले तर चालेल, पण कमीत कमी मनभेद होऊ देऊ नका, कारण आपल्याला पुन्हा एकत्र राहायचंय, सगळे एकत्र येणार आहे. आणि छत्रपती शिवरायांनी सगळं दिलेलं आहे. महाराजांनी सांगितलं, महात्मा फुले सांगतात, महात्मा फुले म्हणतात की छत्रपती शिवराय कोण होते, तर कुळवाडी भूषण, कुळवाडी भूषण पवाडा गातो भोसल्याचा छत्रपती शिवाजीचा. कुळवाडी भूषण म्हणजे कोण? कुणबी. कुळवाडी भूषण पवाडा गातो भोसल्याचा छत्रपती शिवाजीचा, लंगोट्यास देई जानवी. लंगोट्यास देई जानवी म्हणजे जे लंगोट लावून फिरणारे ब्राह्मण होते यांना जानवी घालण्याचा अधिकार जर कोणी दिला असेल तर तो माझ्या ह्या छत्रपती शिवाजींनी दिलेला आहे, हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून महात्मा फुले सांगतात, लंगोट्यास देई जानवी पोशिंदा कुणब्यांचा. हे जे कुणबी असेल, बारा बलुतेदार असू द्या, मराठा समाज असू द्या, माळी समाज असू द्या, धनगर समाज असू द्या, ह्या सगळ्यांचा पोशिंदा जर कोण असेल, पोशिंदा कुणब्यांचा. आणि महात्मा फुले पुढे सांगतात, काळ तो असे यवनांचा. आणि हे जे परकीय होते ज्यांनी आपल्यावर आक्रमण केले, त्या यवनांचा काळ जर कोण असेल, त्यांना संपवण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ह्या माझ्या महाराजांनी केलेलं आहे. आणि म्हणून हे सगळं त्यांचं आहे. त्याच्याखाली आपण त्यांच्या झेंड्याखाली एकमेकांशी भांडण्याचा अधिकार आपल्याला नाही बांधवांनो, हे लक्षात घ्या. बोलण्यासारख्या बऱ्याच गोष्टी आहेत, फक्त जरांगे पाटलांच्या मागे आपण समर्थपणे राहा, पूर्ण ताकदीने राहा. आरक्षण मिळणार आहे याच्यावर विश्वास ठेवा, नवे मिळायला चालू झालेलं आहे. आणि फक्त एक जाता जाता एवढं सांगतो की त्याचे जे प्रकार आहेत त्याच्यामध्ये गाव नमुना नंबर तेहतीस आणि गाव नमुना नंबर चौतीस. तरुणांना माझं आव्हान आहे, तुम्ही सगळं उपोषण करताय, सगळं हे करताय, पण शेवटी कसं कागद महत्वाचा असतो. आणि सगळ्यात जास्त पुरावे ज्याच्यात सापडतात ते गाव नमुना नंबर तेहतीस आणि गाव नमुना नंबर चौतीस. त्याच्याबद्दल एक व्हिडिओ मी स्वतंत्र बनवेल, तुम्हाला त्याच्यावर लक्षात येईल. त्याच्यावर एक टीमच ठेवा तुम्ही ते बघायला, आणि त्या टीमच्या माध्यमातून ते सगळे पुरावे गोळा करा, आपल्याला आरक्षण मिळणार आहे. मला बोलवलं, इथे मला सेवा करण्याची संधी दिली, त्याबद्दल सगळ्यांचा आभारी आहे.